नमस्कार मित्रो, महाराष्ट्रातील विधानसभेचे वारे जोरात वाहू लागले, अलग अलग आघाड्या बनू लागल्या. यात प्रथम विचार केला तर भाजपा शिंदेची शिवसेना आणि अजितदादाची राष्ट्रवादी यांची युती आणि दुसरीकडे काँग्रेस शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आघाडी, या दोन प्रमुख आघाड्या एकमेकावर कुरघोडी करण्यासाठी आणि जास्तीत जास्त आमदार निवडून येण्यासाठी सक्रिय झाले आहेत. पण यानंतर ज्या पूर्वी होत्या अशी प्रकाश आंबेडकर साहेबांची वंचित आघाडी, तसंच बसपा हा एक स्वतंत्र पक्ष मायावतींचा, त्यानंतर सपा हा काही जागेवर निवडणूक महाराष्ट्रात लढवतो. शेकाप आहे पण तो आता संपण्यात जमा आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट हाही संपण्यात जमा आहे. महाराष्ट्रात त्यांचे एक एक दोन दोन आमदारच्या पलीकडे फारसं काही अस्तित्व राहिले नाही. त्यानंतर अजून एक मोठी आघाडी म्हणजे मनसे, राज ठाकरे साहेबांची. पण राज ठाकरे साहेबांची जी मनसे आहे ती यावेळेस कशी कामगिरी करते हेही बघावं लागेल. कारण एकदा शरद पवार साहेबांसोबत, दुसऱ्यांदा बी जे पीसोबत असं त्यांचं तळ्यात मळ्यात सतत चालू असतं. अलीकडेही ते बी जे पीसोबत होते. शिंदे आणि फडणवीस यांच्यासोबत त्यांच्या नेहमी मिटिंग व्हायच्या. पण आता त्यांनी स्वतंत्र लढण्याचं ठरवलं आहे. तेव्हा महाराष्ट्रात ही एक आघाडी उभी राहील. तिला कितपत यश मिळेल हा पुढचा प्रश्न आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात अजून एक आघाडी तयार होण्याच्या बेतात आहे किंवा तयार झाली असं म्हटलं तरी चालेल. ती म्हणजे बच्चू कडू साहेबांची प्रहार संघटना, जी अपंग व्यक्तींसाठी त्यांच्या हक्कासाठी पूर्ण महाराष्ट्रात लढते आणि मोठ्या प्रमाणात तिला जनाधार आहे. लोक मोठ्या प्रमाणात या वंचितला मान्यता देतात, कारण वंचितचं काम खरोखर अपंग व्यक्तींच्या हक्काबद्दल, अपंग व्यक्तीला मिळणाऱ्या अधिकाराबद्दल नेहमी ते सक्रिय असतात आणि ते अधिकार मिळवून देण्याचा वंचितचा मोठा प्रयत्न असतो. तेव्हा जरी ती अमरावतीच्या जिल्ह्यापुरती आणि एक दोन तीन आमदारापुरती मर्यादित असली तरी महाराष्ट्रभर तिचा एक जनाधार आहे आणि तिचा काही प्रमाणात मतदाता आहे.
असं म्हणावं लागेल. तेव्हा बच्चू कडू साहेबांची वंचित आघाडी आणि त्याला आता सोलापूर कोल्हापूरकडचे राजू शेट्टी यांचंही पाठबळ मिळत आहे, ते या आघाडीत येत आहेत. राजू शेट्टी हे शेतकरी संघटनेचे महाराष्ट्रातले सर्वात मोठे नेते शरद जोशी नंतरचे, आणि त्यांनी कामही चांगल्या प्रकारे केलं. कोल्हापूर ह्या पट्ट्यामध्ये ऊसाचं आंदोलन ते जोरात करतात आणि ऊस शेतकऱ्यावाल्यांना जास्तीत जास्त ऊसाला भाव मिळवून देण्याचाही प्रयत्न करतात. तेव्हा त्यांचंही पश्चिम महाराष्ट्रात चांगल्यापैकी नाव आहे. त्यानंतर त्यांना जाऊन मिळाले संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचंही सुद्धा कोल्हापूर किंवा सांगली सातारा ह्या भागात चांगलं काम आहे आणि त्यांनाही उत्तम जनाधार आहे. असे हे तिघं मिळून एक आघाडी तयार होते. म्हणजे आता यांची एक आघाडी, मनसेची एक आघाडी, बसपा तिसरा, युती बी जे पीवाल्यांची आणि काँग्रेसवाल्यांची आघाडी तीन आणि दोन पाच अशा, आणि परत त्यात प्रकाश आंबेडकर साहेबांची वंचित, म्हणजे हे सहा आघाड्या महाराष्ट्रात सक्रिय झाल्या. यश कोणाला किती मिळतं आणि कोण कि कोणाचं मतदान कसं काढतं हे जर बघितलं तर यात लाभ आणि नुकसानीचा विचार केल्यास अशा आघाड्या झाल्या तर नक्कीच त्यात बी जे पीला फायदा होईल. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वंचितचा जो मतदार आहे हा मतदार बराचसा काँग्रेसचा आहे, तसंच बसपाचा जो मतदार आहे तो बी काँग्रेसचाच मतदार आहे. त्यानंतर जर बच्चू कडू आणि संभाजी महाराज आणि राजू शेट्टी याच्यामध्ये बच्चू कडूचा बराचसा मतदार हा तसा बी जे पीचा आहे, कारण बच्चू कडू हे बी जे पीच्या बाजूला असतात. संभाजी महाराज हे बी बी जे पीच्या बाजूलाच बऱ्यापैकी झुकतात, तेव्हा त्यांचाही मतदार हा बी जे पीचाच मतदार म्हटला जाईल. तर अशा पद्धतीने त्यात परत जरांगे पाटलांची भूमिका अजून नीटशी कळाली नाही. जर त्यांनी परत एखाद्या आघाडीत प्रवेश केला किंवा स्वतंत्र उमेदवार उभे केले किंवा एखाद्या आघाडीला पाठिंबा दिला तर त्या पाठिंबावर युती आणि आघाडी यांचं गणित कसं बिघडतं कसं जुळतं हेही आपल्याला कळून येईल. तेव्हा मित्रो, अशा पद्धतीने महाराष्ट्रात आघाड्या होत आहे. त्यात अपक्ष उमेदवार हे तर असतीलच, ज्या पक्षाने त्याला तिकीट दिलं नाही ते उमेदवार इकडे तिकडे पळतील, कारण शरद पवार साहेबांकडे सध्या बरीच मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागली.
आताच हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांना जाऊन भेटणार आहेत अशा बातम्या येऊ लागल्या. अशा पद्धतीने बहुतेक जास्त करून पश्चिम महाराष्ट्रात पवार साहेबांना मानणारा जो वर्ग आहे त्याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने यश भेटलं तेव्हा हे यश आपल्याही पदरात पडावं असं म्हणून आमदार इकडे तिकडे पळू लागले. आणि त्यांना असं वाटतं की जे लोकसभेत यश आघाडीला मिळालं तसंच यश विधानसभेला मिळालं तर नक्की आपण आमदार होऊ. तसंच जर पहिला सिटिंग आमदार बी जे पीचा असेल आणि त्याला तिथं तिकीट मिळत असेल तर बी जे पीच्या बाजूला असणारा अपक्ष किंवा वेगळ्या पक्षाचा माणूस हा किंवा बी जे पीमध्ये राहून उत्सुक असणारे व्यक्ती बी जे पी सोडून लवकरच दुसऱ्या आघाडीत जाईल, कारण तो त्याचा आमदारकीचा निवडणुकीचा नफा तोटा बघत असतो. तेव्हा मित्र, अशा पद्धतीने महाराष्ट्रातलं राजकारण लवकर सक्रिय होऊन मोठ्या प्रमाणात एक याला आकार येईल आणि निवडणुकीची रणधुमाळी सुरू होईल. तेव्हा आता बघूया या आघाड्यांमुळे कुणाचा तोटा आणि कुणाचा फायदा होतो ते. नमस्कार.